आणि आज आयत्या पिठाचा नागोबा हा Bachchu Kadu आज त्या ठिकाणी सांगते की मी करून आणला आणि दूधचा दूध, पाणीचं पाणी करायला तयार आहे. अचलपूर मतदारसंघामध्ये एक सुद्धा उद्योग, गड्ड्यात खड्डे, खड्ड्यात गड्डे अशी परिस्थिती गावागावामध्ये आहे. असा तोळा करणारा बच्चू आज खऱ्या अर्थानं अचलपूर मतदारसंघामध्ये का दिवा लावला नाही? मिल अचलपूर मतदारसंघात मेलघाटच्या पायथ्याशी आहे. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी ती सुरू केली होती. सुरू केल्यानंतर त्या ठिकाणी गेल्या 5 ते 6 वर्षापासून फिनले मिल बंद आहे. कामगारांवर उपासमारीची वेळ आलेली आहे आणि त्या ठिकाणी माजी खासदार Navneet Rana यांनी तत्कालीन केंद्रीय मंत्री स्मृती इराणी, पियुष गोयल आणि गिरिराज सिंग यांच्याकडे पाठपुरावा करून ती फिनले मिल चालू करा या संदर्भात वारंवार बैठक घेतल्या. मी स्वतः बैठक घेतल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असताना मुख्यमंत्री बैठक घेतल्या. आत्ता 4 दिवसाआधी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थित बैठक घेऊन चंद्रकांत दादा वस्त्रमंत्री आहे, मंत्री पालकमंत्री अमरावतीचे, त्या ठिकाणी निर्णय झाला की 20 कोटी रुपये फिनले मिलच्या कामगारांचा थकीत द्यायचा आहे, फिनले मिल सुरू करायची आहे आणि जे हजारो कामगार बेरोजगार झाले त्यांच्या हाताला रोजगार द्यायचा आहे. या सातत्याच्या पाठपुरावामुळं, Navneet राणांनी केलेल्या पाठपुरावामुळं, एक आमदार म्हणून मी केलेल्या पाठपुरावामुळं खऱ्या अर्थानं ती मिल राज्य सरकारने चालवण्यासाठी घेण्यासंदर्भात केंद्राला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्र पाठवलं आणि त्या संदर्भात सह्याद्रीमध्ये बैठक सुद्धा झाली. ती बैठक मी स्वतः लावली आणि आज आयत्या पिठाचा नागोबा हा Bachchu Kadu आज त्या ठिकाणी सांगते की मी करून आणला. मला त्याला आव्हान आहे की गेल्या 5 वर्षापासूनचा पाठपुरावा, माजी खासदारांनी Navneet राणांनी केलेला पाठपुरावा, मी केलेला पाठपुरावा, गिरणी कामगारांनी केलेला पाठपुरावा, जिथे म्हणाल तिथे बसायला तयार आहे आणि दूधचा दूध, पाणीचं पाणी करायला तयार आहे. अचलपूर मतदारसंघामध्ये एक सुद्धा उद्योग त्या ठिकाणी बच्चू कडूंनी आजपर्यंत आणला नाही. कुठल्या प्रकारचं गव्हर्नमेंटचं सिनियर कॉलेज आणलं नाही युवकांच्या दृष्टिकोनातून. आज अचलपूर मतदारसंघाचा विकास गड्ड्यात खड्डे, खड्ड्यात गड्डे अशी परिस्थिती गावागावामध्ये आहे आणि हा पठ्ठा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन नेत्यांना शिवा देतो, त्या ठिकाणी जाऊन मोठमोठे आश्वासन देतो, नौटंकी करतो, टोळ्या करतो. असा टोळा करणारा बच्चू आज खऱ्या अर्थानं अचलपूर मतदारसंघामध्ये का दिवा लावला नाही, का उद्योग चालू केले नाही?
केंद्राची सबसिडी दाल मिलमध्ये खाल्ली, कोयल्याच्या प्रोजेक्टमध्ये दाल केंद्राची राज्याची सबसिडी खाल्ली, पण सगळे उद्योग बंद झाले. म्हणून या त्याची नौटंकी अचलपूर मतदारसंघाला तर माहीतच आहे, पण राज्याच्या अनेक भागामध्ये सुद्धा माहीत झालेली आहे की हा सत्ता परिवर्तनासाठी सुद्धा पैसे घेतो, एखादा पाळ्यासाठी पैसे घेतो, एखादा निवडून येण्यासाठी पैसे घेतो. आज नवनीत राणाच्या पराभवामध्ये सुद्धा माझ्याकडनं विड्रॉ करण्यासाठी पैसे मागितले होते. हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे आणि त्याचा पूर्ण हिशोब अचलपूर मतदारसंघाची जनता त्यांना विचारणार.